नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्रातील पहिली AI anganwadi ही आपल्याला माहिती आहे की नागपूरमधील वडधामनामध्ये सुरू करण्यात आली, परंतु ही अंगणवाडी मुलांसाठी धोकादायक आहे अशी मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. नक्की का मुलांसाठी धोकादायक आहे आणि अंगणवाडीमध्ये काय गरज आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, BBC news रिपोर्टच्या अनुषंगे महाराष्ट्रातील पहिली AI anganwadi, पण चिमुकल्यांच्या VR set वापरावर उपस्थित प्रश्न होत आहे. 10 ऑगस्टची अपडेट आहे. आधी मुलगा कुठल्या वजनात बसत होता हे पुस्तकावरून काढायला लागायचं, परंतु आता AIद्वारे आपोआप होत आहे. जंगलात मुलं तिथली काय म्हटली बघा, जंगलात मला अस्वल दिसते, ते चारा खात आहे, अस्वलाला मी पकडले. अवघ्या AI अंगणवाडीत नेमकं काय होतं हे जाणून घ्या. बघा, बालकांना VR सेटद्वारे शिकवणं आणि त्यांच्या पोषण ट्रॅकरची माहिती AIद्वारे साठवून मुलांच्या आरोग्याबद्दल सल्ला देणं असं काम या AI अंगणवाडीत चालतं, अशी माहिती नागपूर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांनी दिली. आणि सर्वसाधारण अंगणवाडीत पॅनल बोर्डवर काही बाबी दाखवल्या जातात. AI अंगणवाडीच्या माध्यमातून आम्ही VR set लावून मुलांना शिकवतो. त्यांच्या आसपास काही नसेल तरी समोर एक त्यांच्या आभासी प्रतिमा येते. त्यांना जंगलातील काही प्राणी दाखवायचे तर सिंह चालतो, कसा दिसतो, गर्जना कसा करतो, तो शिकार कसा करतो, या सर्व बाबींची मुलांना प्रत्यक्ष अनुभव येते. 3 ते 6 वर्ष वयोगटातच मुलांचा मेंदू जास्तीत जास्त विकसित होतो. या वयातच मुलांच्या मेंदूला अधिकाधिक प्रत्यक्ष अनुभूती देता आली तर त्यांच्या लक्षात राहतात. टीव्हीवर काही बघितलं तर इतकं लक्षात राहणार नाही असंही ते म्हटलेलं आहे. तसंच बघा, पोषण ट्रॅकरचा डेटा हा AIमधून साठवला जाईल, त्यामुळे बालकांचं वजन किती आहे, ते बालक कुपोषित आहे का, कुपोषित असेल तर त्याला कुठला आहार द्यायला हवा, त्याचं वजन वाढायसाठी काय करायला हवे याचा सुद्धा सल्ला AIद्वारे घेतला जाणार आहे. BBC Nagpur जिल्ह्यातील वडधामना गावातील अंगणवाडी ही देशातील पहिली AI artificial इंटेलिजन्सचा वापर करणारी अंगणवाडी असल्याची घोषणा करण्यात आली. तर तेथील अंगणवाडी सेविकेंचं काय मत आहे बघा. अगोदर अंगणवाडी म्हटलं की खिचडी केंद्र अशी प्रतिमा होती, परंतु आपलं अंगणवाडी केंद्र त्या पलीकडे आहे. या वयात मुलं खूप काही शिकू शकतात, कारण त्यांचा मेंदू हा विकसित होत असतो. या काळात त्यांना जागतिक दर्जाचा सुविधा मिळाल्या तर ते खूप प्रभावी ठरून मुलांच्या प्रगतीसाठी फायदा होईल असे ते म्हटलेलं आहे. गरीब मुलांना सुविधा मिळत नाही, त्यांना एक जागतिक दर्जाच्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. या दर्जाच्या सुविधा त्यांना दिल्या तर त्यांची चांगली प्रगती होईल, त्यामुळे AI anganwadi सुरू करण्यात आली असं कैलास घोडके सांगतात.
आणि खरं तर इतक्या लहान वयातच VR set वापरण्याची परवानगी नाही असं म्हटलेलं आहे. गरीब मुलांना सुविधा देण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी या सगळ्या गोष्टी करत असल्याचं अधिकारी सांगत असले तरी इतक्या कमी वयात मुलांना VR set लावून मुलांचं आरोग्य धोक्यात टाकलं जात आहे का असा प्रश्न आहे. त्याचं कारण म्हणजे अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना जे VR set लावले जात आहेत ते मेटा कंपनीचे आहेत. पण स्वतः मेटा कंपनीने त्यांच्या हेल्थ अँड सेफ्टी गाईडलाईननुसार 10 वर्षाच्या आतील मुलांना हे VR set वापरण्याची परवानगी देत नाही, कारण या वयोगटातील मुलांसाठी अजून VR set तयार झालेले नाहीत. आता अंगणवाडीत वापरण्यात येणारे VR set हे 10 वर्षांच्या मुलांसाठीच आहे, त्यामुळे या लहान मुलांना हे VR set डोक्याला नीट बसत नाहीत. हे VR set 10 वर्षाच्या आतील मुलांनी का वापरू नये याचं कारणही मेटाने त्यांच्या हेल्थ अँड सेफ्टीच्या गाईडलाईन्समध्ये दिलेले आहे, ती पुढीलप्रमाणे आहेत. बघा, लहान मुलांची शारीरिक वाढ पूर्णपणे झालेली नसते, त्यामुळे त्यांची मान, डोळे, पाठ आणि ताकद यांना सुरक्षितपणे VR set वापरण्याची परवानगी देत नाही. दुसरा बघा, व्हर्च्युअल कंटेंटवर लहान मुलं अतिशय तीव्र प्रतिक्रिया देतात, तसेच आभासी जगाला वास्तविक जगापासून वेगळं करणं त्यांच्यासाठी कठीण असतं. VR set वापरताना दृष्टी अंधत्व झाली, डोळे दुखत असतील, अस्वस्थ वाटत असेल तर लहान मुलं लगेच व्यक्त होऊन VR सेटचा वापर थांबवू शकत नाही, कारण की एक लागणारी त्यांना सवय आहे. आभासी जग जर पाहण्याची त्यांना सवय लागली तर सहज त्यांना त्याच्यापासून दूर करणे शक्य होणार नाही. या कारणामुळे मेटाने 10 वर्षाच्या खालील मुलांना VR set वापरण्याची परवानगी दिलेली नाही. तसेच आतापर्यंत या लहान मुलांसाठी VR सेटसुद्धा तयार झालेले नाहीत. VR set तयार करणारी मेटा ही सर्वात मोठी कंपनी आहे. त्यानंतर इतर कंपन्याही VR set तयार करतात, परंतु या सगळ्या कंपन्यांनी वयोमर्यादा घालून दिलेली आहे, कारण VR सेटच्या तात्पुरत्या वापरावर काही रिसर्च झालेले आहे. त्यानुसार VR सेटचा वापर करणाऱ्या लोकांना डोळे, नाकावर ताण असे अनुभव आलेले आहेत. आणि अंगणवाडीमध्ये बघा, 3 ते 6 वर्षाची जी मुले आहेत या वडधामना अंगणवाडीमध्ये संपूर्ण 25च्या 25 मुलांना VR set लावून तिथं शिक्षण दिलं जात आहे. त्यामुळे तेथील मुलांच्या आरोग्यावर नक्कीच पुढे चालून परिणाम होणार आहे. हे तात्पुरते वापरल्यानंतर काय परिणाम होतात याच्यावर आहे. जर याचा दीर्घकाळ वापर केला तर नक्की काय परिणाम होतात याबद्दल अजून कोणालाही माहिती नाही.
त्यामुळे कंपन्यासुद्धा 10 वर्षाच्या खालील मुलांना हे VR set वापरण्याची परवानगी देत नाही. 2017मध्ये युनायटेड किंगडममध्ये लीड्स युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी VR सेटबद्दल एक संशोधन केलं होतं. VR set तात्पुरते वापरल्यानंतर दृष्टी आणि शरीराची हालचाल यामध्ये संतुलन राखण्यास त्रास जाणवत असल्याचं समोर आलं होतं. हे रिसर्च करणारे लीड्स युनिव्हर्सिटीचे मानसशास्त्राचे प्रोफेसर मार्क मॉन विल्यम्स यांनी युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर एक आर्टिकल लिहिलं असून यामध्ये VR सेटच्या परिणामाबद्दल लिहिलेलं आहे. बघा, आपण कोणतीही गोष्ट जर आपल्या जीवनात अवलंबून असतं तर त्याचा फायदाही असतो आणि त्याचे तोटेसुद्धा असतातच. तसं या VR सेटचे सुद्धा तोटेच आहेत. त्या प्रोफेसर मार्क म्हणतात की आपण बघत असलेली दृश्य आणि हालचाल यामध्ये विसंगती असेल तर संतुलन राखण्यासाठी मानवी मेंदूला जुळवून घ्यावं लागेल. लहान मुलांमध्ये या प्रक्रियेमध्ये अडचण येऊ शकतोय, कारण त्यांचा मेंदू पूर्णपणे विकसित झालेला नसतोय. VR set वापरताना आपण आभासी जग बघत असतोय, परंतु शरीराने मात्र वास्तविक जगात असतोय. लीड्सने युनिव्हर्सिटीचे रिसर्च ज्यांच्या नेतृत्वात झाले ते UKमधील मानसशास्त्राचे प्रोफेसर डॉक्टर फैजल मुश्ताक यांच्यासोबत आम्ही ईमेलवरून संपर्क साधला असं म्हटलेलं आहे. तर बघा, अंगणवाडीसाठी लहान वयातच VR सेटद्वारे शिकवण्याचा अट्टहास का, हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. VR सेटचा शिक्षणात पहिल्यांदाच वापर होतोय असं नाही आहे. जगभरात शिक्षणासाठी याचा वापर होतोय. भारतातही काही सरकारी शाळा आणि खाजगी शाळांमध्ये VR सेटच्या माध्यमातून शिक्षण दिलं जाते, पण हा वापर वयोमर्यादेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होतोय. परंतु अंगणवाडीतील बालकं कुठल्याही परिस्थितीत VR set वापरण्याच्या मर्यादेत बसत नाही असे इथं म्हटलेले आहे. शिवाय त्यांच्यासाठी विशेष हेडसेटही बनवून घेतलेले नाहीत. मोठ्या मुलांना वापरतात तेच VR set 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी वापरले जात आहेत. स्वतः कंपनीची परवानगी नसतानाही मेंदूच्या विकासाच्या टप्प्यात असणाऱ्या मुलांसाठी VR set वापरण्याचा अट्टहास काय केला जातोय? शास्त्रज्ञांच्या मते VR सेटचा वापर करणाऱ्यांच्या डोळ्यावर, नाकावर ताण येत असल्याचं काही अभ्यासामधून समोर आलंय. मग हे VR लावताना अंगणवाडीतील बालकांच्या आरोग्याचा विचार केला गेला नाही का? त्यांच्या आरोग्याचं काय? याबद्दल महामुनी म्हणतात की बालकांच्या मानेवर ताण येऊ नये यासाठी आम्ही बीन बॅग दिलेले आहे, जेणेकरून ते झोपून बघू शकेल. नाकावर ताण येऊ नये यासाठी एक सेपरेट स्ट्रेप दिलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही मुले कमीच वेळ VR set वापरतात असं त्यांचं इथं म्हणणं आहे. तुम्हाला हे अंगणवाडीसाठी सुरू केलेलं VR set हे कसं वाटलं हे कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे भगिनींनो. बालकांच्या जीवनाशी महत्त्वाशी संबंधित हा VR set आणलेला आहे. तो VR set नक्की त्यांच्या फायद्याचा आहे का, हे तुम्हाला जर फायद्याचा आहे असं वाटत असेल तर कमेंट करून कळवा.
व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.